रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली, जय हरी. माऊली, आजचा दिवस म्हणजे वारकरी संप्रदायातील थोर संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीचा दिवस. श्रावण वद्य द्वादशीचा हा दिवस. आजच्या दिवशी सेना महाराजांनी मध्य प्रदेशातील बांधवगड या ठिकाणी विठ्ठलाचं नामस्मरण करत असताना आपला देह पांडुरंगाचरणी, विठ्ठलाची चरणी ठेवला. ते पांडुरंग चरणी लीन झाले, वैकुंठवासी झाले. असा हा आजचा दिवस. तेव्हा संत सेना महाराजांनी अनेक अभंग रचना केले. त्यामध्ये काही अभंग रचना समाजाच्या उद्धारासाठी, समाजाला व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी केले. त्यांना समाज सुधारण्याची तळमळ होती, समाजातील लोक सुधारले पाहिजे असं त्यांना वाटायचं. असे संत सेना महाराज यांचा एक गाजलेला अभंग जो आपण पूर्ण आज पाहू. अभंग असा आहे पहा. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पण आईना दाऊ, वैराग्य चिमटा हलू, उदक शांती डोई घोळू, अहंकाराची शेंडी पिळू, अहंकाराची शेंडी पिळू, भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू, चौवर्णा देऊनी हात, सेना राहिला निवांत. असा संत सेना महाराजांचा अभंग आहे. आणि संत सेना महाराजांनी त्यांना जे सांगायचं आहे ते रूपकाचा उपयोग करून, अनेक उपमांचा उपयोग करून आपल्याला सांगितलेला आहे. जसं संत सावता महाराजांनी त्यांच्या व्यवसायाशी संबंधित उपमा अलंकार वापरले होते, रूपक वापरले होते अभंगामध्ये, त्याचप्रमाणे संत सेना महाराजांनी सुद्धा त्यांच्या व्यवसायाशी संबंधित हे रूपक, अलंकार, उपमा वापरलेले या अभंगामधून आपल्याला पाहायला मिळतात. सेना महाराज हे कर्तव्यनिष्ठ संत होते. संत सावता महाराजांबद्दल एक त्यांनी लिहिलेला अभंग अतिशय प्रसिद्ध आहे. कांदा मुळा भाजी अवघी मिठाई बाजी, हा तो अभंग. तसंच सेना महाराजांचा सुद्धा आताच आपण पाहिलेला आम्ही वारीक वारीक हा अभंग सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. त्या संत सेना महाराजांचा जन्म हा वैशाख वद्य द्वादशीचा रविवारच्या दिवसाचा मध्य प्रदेशामध्ये बांधवगड नावाचं जे ठिकाण आहे, या बांधवगडला त्यांचा जन्म झाला. वडिलांचं नाव देवीदास पंत, आईचं नाव प्रेम कुंवरबाई. धार्मिक वृत्तीचं एक कुटुंब होतं, वारकरी कुटुंब होतं. देवीदास पंत विठ्ठलाची वारी करायची. ते थकले. देवीदास पंतांनी सेना महाराजांना जवळ बोलावलं आणि सांगितलं की आपल्या कुटुंबाची वारीची परंपरा आहे, मी चुकू दिली नाही, आता जबाबदारी तुझी आहे. संत सेना महाराजांनी मान्य केलं, वारी चुकणार नाही. ते सुद्धा धार्मिक प्रवृत्तीचेच होते. आणि मग त्यांनी वारी सुरू केली. महाराष्ट्रातील संतांशी त्यांचा संपर्क आला आणि त्यांनी अभंग लिहायला सुरुवात केली, अभंग रचना करायला सुरुवात केली. त्याचबरोबर सतत 20 वर्ष त्यांनी तीर्थाटन केलं, तीर्थक्षेत्र ते फिरले, महाराष्ट्रामध्ये राहिले, महाराष्ट्रामध्ये मोठ्या काळापर्यंत वास्तव्य केलं. असे संत सेना महाराज बघ उत्तरार्धामध्ये त्यांना जन्मभूमीची ओढ लागली. परत ते त्यांच्या जन्मभूमीमध्ये गेले, बांधवगडला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली, विठ्ठल चरणी लीन झाले. आता पाहूया या संत सेना महाराजांचा हा अभंग. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पण आईना दाऊ, वैराग्य चिमटा हलू. सेना महाराज म्हणतात की आम्ही वारीक आहोत, म्हणजे न्हावी आहोत. आम्ही तुमची हजामत जी आहे ती अगदी बारीक करू, जशी करायला पाहिजे तशी करू, आवश्यक आहे तशी करू, आमचे कर्तव्य आम्ही निष्ठेनं पार पाडू. विवेक दर्पण आईना दाऊ, विवेकरूपी आईना तुम्हाला दाखवू, तुमचं त्यामध्ये रूप कसं दिसते विवेकरूपी आईना तुम्हाला दाखवू. आणि वैराग्यरूपी चिमटा हलू, तो जो चिमटा असतो तो चिमटा वैराग्यरूपी चिमटा हलवू. आणि एखादा काटा जर टोचला असेल तर तो सुद्धा त्याने आम्ही तुमचा काढून देऊ. उदक शांती डोई घोळू, अहंकाराची शेंडी पिळू. शांतीरूपी उदक हे तुमच्या डोक्यावर आम्ही घोळू, डोईवर लावू, डोक्याला शांतता लाभेल यासाठी शांतीरूपी उदक तुमच्या डोळीवर आम्ही डोईवर लावू, डोक्यावर माखू, त्यावर मसाज करू. आणि अहंकार जो आहे, जो मानवाचा शत्रू आहे, या अहंकाराची शेंडी पिळून काढू. पूर्वी शेंडी ठेवत माहिती आहे तुम्हाला, आताही ठेवतात. तेव्हा ती शेंडी, अहंकार रूपी शेंडी पिळू. भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू. भावार्थाच्या बगला झाडू, काही लपलेलं असेल तर ते काढू, काही वाईट सवयी असतील त्या काढण्याचा प्रयत्न करू. लपलेल्या गोष्टी उजेडात आणण्याचा प्रयत्न करू. ज्या उजेडात आणणं आवश्यक आहेत, ज्या लपलेल्या आहेत त्या मोकळ्या करू. भावार्थाच्या बगला झाडू. मतितार्थ जो आहे तो समजून देऊ. काम क्रोध नखी काढू. काम, क्रोध, मोह, मद, मोह, माया, मत्सर वगैरे जे षड्रिपू आहेत, नख वाढल्यानंतर जसे अपायकारक ठरतात तसे षड्रिपू वाढल्यानंतर सुद्धा अपायकारक ठरतात. म्हणून हे आम्ही काढून टाकू. चौवर्ण देऊनी हात, चौवर्णा देऊनी हात, सेना राहिला निवांत. चातुर्वर्ण्य पद्धत तुम्हाला माहिती आहे, पूर्वीच्या काळी होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णांना संत सेना महाराजांनी मदत केली, ज्ञानार्जन करण्याला मदत केली आणि संत सेना महाराज मग शांत झाले. सेना राहिला निवांत. म्हणजे हे त्यांचं काम निष्ठेनं करत राहिले संत सेना महाराज. हे हा एकच अभंग नाही तर असे अनेक अभंग त्यांनी लिहिले. कर्तव्यनिष्ठ ते होते, कारण कर्मामध्ये देव पाहणारे होते. देरे हरी पलंगावरी अशी त्यांची वृत्ती नव्हती. चरितार्थासाठी, उदरनिर्वाहासाठी ते आपला व्यवसाय सांभाळत, व्यवसाय करत, वारिकीचा व्यवसाय, कटिंग करण्याचा व्यवसाय, आणि उरलेला जो वेळ आहे तो हरिचिंतनामध्ये घालवत, नामस्मरणामध्ये घालवत. तेव्हा असे संत सेना महाराज बरेच दिवसपर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्यांनी मुक्काम केला, व्यवसायामध्ये कधीही चूक होऊ दिली नाही आणि प्रपंच करून सुद्धा परमार्थ करता येतो, लोकांच्या कामामध्ये पडता येते, विठ्ठल भक्ती करता येते, नामस्मरण करता येते, हे त्यांनी समाजाला दाखवून दिलं. त्यांचा दुसरा एक गाजलेला अभंग आहे पा, उदार तुम्ही संत माय बाप कृपावंत, केवढा केला उपकार काय वानू मी पाबर. जड जीवा उपकार केला मार्ग सुपंथ दाविला, जड जीवा उद्धार केला मार्ग सुपंथ दाविला, सेना म्हणे उतराई होत न दिसे काही. असा हा एक संतांचे उपकार मानणारा अभंग संतांच्या चरणी संत सेना महाराजांनी अर्पण केलेला आहे.
तसंच त्यांचा अजून एक गाजलेला अभंग, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, कर्ण मधुर असा अभंग तो आहे. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा ऐकलेला आहे तुम्ही हा अभंग पण. त्यानंतर लोकांना सुधारण्याची त्यांना ओढ होती. समाज सुधारला पाहिजे, समाजामधील लोक व्यसनमुक्त झाले पाहिजे असं त्यांना वाटायचं. म्हणून संत सेना महाराजांनी एक अभंग लिहिला, गांजा भांग अफू घेऊ नका सुरा, दारिद्र्य संसारा आणत येते. गांजा भांग अफू घेऊ नका सुरा म्हणजे गांजा भांग अफू, सुरा म्हणजे मद्य दारू हे घेऊ नका. त्यामुळे काय होते तर संसारामध्ये दारिद्र्य निर्माण होते, दारिद्र्य येते. धन जाय अब्रुहीन होय, बल शरीराचे हाल दुःख भोगी. धन जाते, अब्रू सुद्धा जाते, अब्रुहीन ती व्यक्ती होते, शरीरामधलं बल सुद्धा जाते आणि ती व्यक्ती मग दुःख भोगते. म्हणून संत सेना महाराज म्हणतात की ही व्यसन करू नका. मग कोणती व्यसन करा म्हणतात? सेना म्हणे करा हरिनामाचे व्यसन, सेना म्हणे करा हरिनामाचे व्यसन, भगवंताचे गुण आचरावे असं संत सेना महाराज या अभंगामधून म्हणतात. आणि समाजाला सुखी करण्याचं काम, या व्यसनांपासून दूर करण्याचं काम, त्यासाठी उपदेश संत सेना महाराज या अभंगामधून करतात. विठ्ठलाच्या दर्शनानंतर सेना महाराज लिहितात, विटेवरी उभा नीट देखिला गे बाये, विटेवरी उभा नीट देखिला गे बाये, निवली कांती हरपला देहभाव, निवली कांती हरपला देहभाव. असे अनेक अभंग संत सेना महाराजांनी लिहिले जे आपल्याला बरंच काही शिकवून जातात. प्रपंच करून परमार्थ कसा करावा, व्यसनाधीन होऊ नये. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपलं कर्म जे आहे, आपलं जे कार्य आहे, आपण जे चरितार्थासाठी करतो ते योग्य मार्गाने करावं, इमानदारीनं करावं, कर्मामध्ये देव पाहावा, हे सुद्धा संत सेना महाराज आपल्याला शिकवून गेलेले आहेत. आणि म्हणून संत सेना महाराजांचे उपकार या सर्व समाजावर आहेत, सर्वांवर आहेत, आपल्या लोकांवर आहेत. आणि म्हणून संत सेना महाराजांची पुण्यतिथी ही फक्त न्हावी समाजाने साजरी करायची नाही, तर तुम्ही आपण सुद्धा संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी ही साजरी करायला हरकत नाही, करायला पाहिजे. कारण संत हे कोण्या एका जाती धर्माचे नसतात, त्यांना जाती धर्माचे बंधन नसते. संत कोणत्या जातीमध्ये जन्माला आले कोठे जन्माला आले यापेक्षा त्यांचं कार्य पाहणं महत्त्वाचं असते. तसंच प्रत्येकाच्या बाबतीमध्ये आहे. माणूस कोठे जन्मला, त्यानंतर कोणत्या कुळामध्ये जन्मला हे महत्त्वाचं नाही, तर जीवनभर जे आयुष्य तो जगला तो कसं जगला हे महत्त्वाचं आहे. निदान त्याने स्वतःचा प्रपंच तरी व्यवस्थित केला का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि केला नसेल तर तो करायला पाहिजे, करण्याचे मार्ग त्यानं शोधले पाहिजे. स्वतः स्वावलंबी होण्याचा प्रयत्न मानवानं केला पाहिजे आणि समाजाच्या उपयोगामध्ये आपल्याला किती पडता येईल तो पडण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. त्याला म्हणतो आपण प्रपंच करून परमार्थ करणे. आणि हेच आपल्या वारकरी संप्रदायातील संतांची शिकवण आहे. तेव्हा सर्वांना संत सेना महाराज पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो. संत सेना महाराज.